प्रांत अधिकारी कार्यालय शहादा येथे काही लोक खोट्या कागदपत्रांच्या आधारे एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या दस्तावेजांमध्ये फेरफार करून शाळेमध्ये ज्या नोंदी आहेत त्याच्यामध्ये बदल करून आदिवासींचे खोटे जात प्रमाणपत्र मिळवत असल्याची माहिती आम्हाला बिरसा फायटर संघटनेला मिळताच आम्ही माननीय प्रांत अधिकारी शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे एक निवेदन दिलेलं आहे. माननीय प्रांत अधिकारी यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की असे जे कोण खोटे दस्तावेज बनवत आहेत, कागदपत्रांमध्ये बदल करत आहेत, अशांची आम्ही शाळेमध्ये चौकशी लावलेली आहे. बोगस आदिवासींनी आमच्या मूळ आदिवासींच्या लाखो नोकऱ्या भडकवलेल्या आहेत. त्यामुळे बारा हजार पाचशे अधिसंख्य पदे सरकारला निर्माण करावी लागली. ही पदे अजूनही सरकारने भरलेली नाही आहेत. बऱ्याच लोकांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे, खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे आदिवासींच्या लाखो नोकऱ्या भडकावल्या, आदिवासींच्या सवलती ते घेत आहेत. त्यामुळे आदिवासी समाज अजूनही विकासापासून कोसो दूर आहे. ज्यांचे खरोखरच खरे पुरावे आहेत त्यांना आम्ही बिलकुल विरोध करत नाही, परंतु जे खोटे पुरावे बनवत आहेत, दस्तावेजामध्ये बदल करत आहेत, अशांचा आम्ही पूर्वीही विरोध करत होतो, आताही विरोध करत आहोत. असे जे कोण खोटे प्रमाणपत्र बनवत आहेत, खोटे दस्तावेज बनवत आहेत, त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करावी अशी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय प्रांत अधिकारी शहादा यांच्याकडे मागणी केलेली आहे. जय बिरसा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.